लातूरमध्ये 17 कोटींचं ड्रग्स सापडलंय. मेफेड्रोनसह 7 जणांना अटक करण्यात आली आहे. ड्रग्स प्रकरणात पोलिसांचा सहभाग असल्याचं उघड झालंय. मीरा भाईंदर, वसई विरारच्या पोलिसाचा सहभाग आहे. पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद केंद्रेसह 6 जण अटकेत असल्याची माहिती आहे. त्यामुळे लातूर ड्रग्स प्रकरणात पोलिसाचा सहभाग असल्याचं आता उघडकीस आलंय. यामध्ये मीरा भाईंदरचा पोलिसाचा सहभाग असल्याची माहिती आहे.
मी त्याच कारखान्यासमोर आहे. माझ्या पाठीमागचा जर परिसर आपण पाहिला तर याच ठिकाणी प्रमोद केंद्रे नावाचा जो पोलीस हवालदार आहे, या पोलीस हवालदाराने याच ठिकाणी ड्रग्स निर्मितीचा जो कारखाना आहे तो कारखाना सुरू केल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे. आणि गुप्तचर संचालनालय जो आहे, महसूल गुप्तचर संचालनालय, या संचालनालयाने लातूरच्या चाकूर या ठिकाणी तब्बल 3 ते 4 दिवस या ठिकाणी ठिय्या मांडला होता आणि त्यानंतर या ठिकाणी हे ड्रग्स निर्मितीचं जे रॅकेट आहे ते रॅकेट लातूरच्या ह्या रोहिणा गावापर्यंत आल्याचं या ठिकाणी निष्पन्न झालं आणि तब्बल 17 कोटी रुपयाचं हे सगळं ड्रग्स असून जवळपास 11.66 किलोचं हे ड्रग्स असल्याचं सुद्धा आता समोर आलेलं आहे. लातूरचं जे ड्रग्स कनेक्शन आहे मुंबईशी असलेलं हे ड्रग्स कनेक्शन आता उघड झालेलं आहे. या सगळ्या प्रकरणामधले जे 5 आरोपी होते या 5 आरोपींना सुद्धा न्यायालयामध्ये हजर केला असता त्यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. आणि आता याच्यानंतर सुद्धा याचा आवाका किती मोठा आहे आणि याच्यामध्ये अजून कोणती मोठी नावं सुद्धा निष्पन्न होतात ते सुद्धा पाहणं आपल्याला आवश्यक ठरणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, चाकूर, लातूर.